नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, मी माहेरी असताना मी, माझा लहान भाऊ आणि माझी लहान बहीण आम्ही तिघांनी मिळून मटण बिर्याणी बनवलेली आहे. खूपच साधी, सिंपल आणि झटपट अशी होणारी ही मटण बिर्याणी आहे. खूपच छान आणि टेस्टी झालेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल, नक्की करून बघाल. तुम्हाला माहितीच आहे की मटण शिजण्यासाठी वेळ असा लागतोच, पण झटपट मी म्हणणार नाही, पण टेस्टी अशा पद्धतीने आपण मटण बिर्याणी आज बनवायची आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझी ही म्हणजे आम्ही तिघांनी मिळून बनवलेली मटण बिर्याणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये बिर्याणी बनवू शकता, पण आम्ही कुकरमध्ये बिर्याणी न बनवता एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत. तर गॅस आपण मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि त्यावरती एक पातेले ठेवून त्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये आम्ही अंदाजे तेल ॲड केलेलं आहे. नंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने उभा चिरलेला बारीक कांदा आपण त्यामध्ये ॲड करायचा आहे. कांदा सर्वात आधी आपण भाजून घ्यायचा आहे. खूपच ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण तो भाजून घ्यायचा आहे. कुरकुरीत अशा पद्धतीने कांदा फ्राय झाला पाहिजे, म्हणजेच बिर्याणीची टेस्ट त्याला खूपच सुंदर अशी येते. तर सर्व काही कांदा अगदी ब्राऊन कलर येऊपर्यंत अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतलेला आहे. सुंदर असा कांदा भाजून झाल्यानंतर आपण तो तेलामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर एक डिशमध्ये आपण सर्व काही कांदा तो साईडला काढून घेणार आहोत. तर नंतर आपण त्याच तेलामध्ये बाकी सर्व जे मसाले आहेत ते मसाले आपण ॲड करायचे आहेत. तर मसाले म्हणजेच काय, काळी मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्र, वेलची ॲड करायची आहे, मसाला वेलची आणि मसाला फूल. नंतर आपण त्यामध्ये हिंगाची फोडणी द्यायची आहे. तर हे सर्व चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मटण ॲड करायचं आहे. मटण अगदी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपण क्लीन करून घेतलेले आहे आणि मटण जे आहे ते आपण मॅरिनेट केलेलं नाही आहे. मॅरिनेट न करता आपण हे मटण जे आहे ते तेलामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी मटण स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला थोडा काळासाठी 15 ते 20 मिनिटांसाठी तुम्ही मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ शकता. तेलामध्ये मटण ॲड केल्यानंतर आपण अशा पद्धतीने ते हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये चांगल्या प्रकारे मटण जे आहे ते भाजलं जाईल आणि हळूहळू मटणाचा कलर जो आहे तो चेंज होत जाईल, तुम्ही बघू शकता.
नंतर आपण त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मसाले म्हणजे अगदीच घरगुती जे असणारे आपले मसाले आहेत ते सर्व मसाले आपण त्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. 1 किलोला जेवढा आलं लसूण पेस्ट लागेल तेवढी आपण ॲड केलेली आहे. नंतर जिरं आणि धने पावडर जी आहे ती आपण ॲड केलेली आहे. हळद 1 चमचा ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा कोणताच मसाला ॲड केलेला नाही आहे. आपल्याला हवं आहे घरामध्ये बनवून भेटेल अशा पद्धतीने जो मसाला आहे तोच यामध्ये आपण ॲड केलेला आहे. तर हे सर्व ॲड करून झाल्यानंतर मटणाला चांगल्या प्रकारे लागला जाईल अशा पद्धतीने आपण सर्व काही ते एकत्र करून घ्यायचं आहे. तर परत एकदा आपण ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाला जो आहे तो मसाला सर्व काही लागला जाईल. मसाला यामध्ये कोणताच नाही आहे. आपण जो बनवलेला धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि मीठ, तर हे सर्व ॲड करून झाल्यानंतर त्याचा खूप सुंदर अशा पद्धतीने कलर आलेला आहे. आणि आपण मटणाला जो आहे तो कोणत्याही प्रकारे आपण हळद मीठ लावलेलं नव्हतं म्हणून त्याला जास्त असं पाणी सुटणार नाही आहे. तर यामध्ये आता आपण मिरच्या ॲड केलेल्या आहेत. 4 ते 5 मिरच्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. मिरच्या ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण फ्राय केलेला कुरकुरीत असा कांदा ॲड करायचा आहे. तर जो कांदा आपण फ्राय केला होता तो सर्व मी यामध्ये ॲड केलेला नाही आहे. तुम्ही तो कांदा असाच नंतर यूज करू शकता. तर अर्धा कांदा मी यामध्ये ॲड केल्यानंतर त्यामध्ये आता आपण थोडंफार पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला मी आधीच बोलले आहे की मटणाला पाणी जास्त असं सुटणार नाही आहे, कारण आपण त्याला मॅरिनेट केलेलं नव्हतं. तर यामध्ये आपण 1.5 तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. तर 1.5 तांब्या पाणी ॲड करून झाल्यानंतर त्याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर नंतर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर त्याला आपण झाकण लावून शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहितीच आहे की मटण शिजण्यासाठी वेळ लागतो. एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला मटण शिजण्यासाठी वेळ लागणार आहे. तर यावरती आपण चांगल्या प्रकारे झाकण लावून ठेवून देऊ. एक अर्धा ते पाऊण तासानंतर सुंदर अशा पद्धतीने बघू शकताय की आपलं मटण जे आहे ते शिजलेलं आहे आणि यामधील जे पाणी आहे ते देखील आटलेलं आहे आणि सुंदर असा मटणाला कलर देखील आलेला आहे. तर मटण आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता भात मुरेल एवढं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केलेलं आहे. 2 तांब्या पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा आपण मटण जे आहे ते हलवून घ्यायचं आहे.
मटण अगदी चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये भिजत घातलेले जे तांदूळ आहेत, बासमती राईस जो आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. राईस जो आहे तुम्ही स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर ते पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, जेणेकरून जो राईस आहे तो बिर्याणी तयार झाल्यानंतर अगदी फळफळीत असा टेस्टी आणि लवकर शिजण्यासाठी आपण तो भिजत घालायचा असतो. तर सर्व राईस ॲड केल्यानंतर त्याला आपण एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भात आणि मटण जे आहे ते चांगल्या प्रकारे एकत्र होईल. सर्व काही एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करायचा आहे आणि नंतर आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावल्यानंतर त्यामध्ये आपण सिल्वर पेपर ॲड केलेला आहे. सिल्वर पेपर जो आहे तो अशा पद्धतीने झाकणाला वरतून पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधून वाफ बाहेर येणार नाही. नंतर आपण त्यावरती कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. तर मटण शिजण्यासाठी वेळ तर लागतोच, त्याचप्रकारे राईस देखील आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. तर ते हे सर्व शिजण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतील. अर्धा ते पाऊण तासानंतर अगदी चांगल्या प्रकारे आपली मटण बिर्याणी तयार झालेली आपल्याला दिसेल. तर एक अर्ध्या तासानंतर मटण बिर्याणी चेक करण्यासाठी मी आले आणि सुंदर अशा पद्धतीने बघू शकताय की बिर्याणी शिजून तयार झालेली आहे. राईस देखील खूप सुंदर पद्धतीने शिजला गेलेला आहे आणि कलर देखील बिर्याणीला खूपच सुंदर आलेला आहे. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, तुम्हाला अगदी झटपट अशा पद्धतीने नाही पण टेस्टी अशा पद्धतीने नक्की खायला भेटेल. रेसिपी आम्ही तिघा भावा बहिणींनी मिळून बनवलेली आहे. आम्ही भावा बहिणींनी बनवलेली बिर्याणी तुम्हाला कशी वाटली? अगदी सिंपल अशी रेसिपी आम्ही तिघांनी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि आमची ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.